निविदा जाहिरात केली आहेत का? काय कुणाला दिले कॉन्ट्रॅक्ट, कुणाला दिले, काय केलंय, आम्हाला कसं कळणार आहे? लक्षात ठेवा, हे कळायला पाहिजे ना. रस्त्यावर दोन दोन वेळा खर्च केलेले आहे. इथं नळांचे मुद्दे आहेत, पुढाऱ्यांच्या घरी नळाचे मोठी कनेक्शन आहेत, गरिबांच्या घरी ज्या कायदेशीर बाबीचा तेवढं आहे. हे तपासणार कोण? दिवाबत्तीच्या पातळीवरचा मुद्दा आहे. हे बघणार कोण? हे लेखापरीक्षण मध्ये मुद्दे नाहीत हे आम्ही दिलेले. लेखापरीक्षण त्याच्या पद्धतीनं करणार ना.
साहेबांच्या त्या अनुषंगानं
बघा, मी तुम्हाला आज सांगतो, मी पोलिसांना बोललेलो आहे, उद्यापासून बेमुदत आंदोलन चालू होणार आहे. उद्यापासून अभिनव पद्धतीनं आंदोलन चालू होणार आहे. उद्या आम्ही बीडीओंच्या तिथं आंदोलन करणार आहे, पुतळे घेऊन आले निवेदन द्यायला आम्ही पुतळे घेऊन येणार आहे.
आपल्याला
नाही नाही, तुम्ही आम्हाला लेखी हा
जे मुद्दा आहे ते आम्ही सरकारला साहेबांच्या आपण चर्चा परंतु आपल्याला चौकशी समितीसाठी किंवा आम्ही जे मुद्दे केलेले आहेत त्या अनुषंगाने आम्ही
चर्चा नको. एवढ्या दिवस तुम्हाला निवेदन कधी दिलंय? नाही नाही, निवेदन कधी दिलं तुम्हाला? नाही नाही, निवेदन कधी दिलंय? हे निवेदन कधी दिलंय? हे निवेदन कधी दिलंय? एवढ्या दिवस काय झालं? आंदोलनाला बसल्यावर चौकशी करतो, हे करतो.
आणि मी
हा, मग 29 ऑक्टोबर तारीखपर्यंत तुम्ही करायला पाहिजे इथे चर्चा या प्रत्येक मुद्द्यांवर. काय काय करायला पाहिजे होतं का?
सकारात्मक आपण चर्चा करूया साहेबांच्या की त्या पद्धतीने एखादी
नाही नाही, मग जोपर्यंत लेखी तुमचं येत नाही, चौकशी समिती नेमली असं पत्र द्या आम्हाला, आंदोलन आम्ही थांबवणार. या या मुदतीत 1 ते 64 मुद्दे ही चौकशी समिती नेमलेली आहे आणि सहाय्यक बीडीओच्या हस्ते द्या पत्र. साहेबांना तुम्ही सही करा, कक्ष अधिकाऱ्यांच्या हस्ते द्या, करता येते, काय प्रॉब्लेम नाही. तसं पत्र द्या तर आंदोलन थांबणार. आता आम्ही हे आंदोलनाचं पत्र द्यायला जाणार आहे, तहसीलदारांना देणार आहे, यांना देणार आहे. ही चौकशी झाल्याशिवाय त्या प्रत्येक मुद्द्याचा आम्हाला तुमच्याकडे उत्तर पाहिजे, मग आम्ही पुढे जाऊ. तुम्ही मोगम देऊ नका, लेखा परीक्षणाचा आधार घेऊ नका. आम्ही काय म्हणलंय, हे सगळं आहे का? हे लेखा परीक्षणामध्ये असतंय का? ते तुम्ही सांगा. हे चौकशी तिथं जाऊन करायला पाहिजे ना, कागद बघायला पाहिजे. तो कागद बघितल्यानंतर मग कळणार आहे. प्रभात बरोबर ना? तर कळणार आहे. लेखापरीक्षण काय सगळं करत नाहीत, काय करतात ते मला माहित आहे. आणि ज्यांनी केलंय लेखापरीक्षण चांगलं त्याचीच चौकशी लावणार आहे. लेखापरीक्षणाचं लेखापरीक्षण व्हायला पाहिजे म्हणून निवेदन देणार. ते आम्हाला प्रत द्या, कुठला कुठलं लेखापरीक्षण तुम्ही बरोबर म्हणलाय ते प्रत द्या आम्हाला.
त्यात काय काय शक केले ते शक द्या आम्हाला. ते काही दिलेलं नाही तुम्ही. लेखा परीक्षणचा अहवाल दिला नाही, शक पूर्तींच केलेलं नाही आणि तुम्ही पत्र मोगम दिलेलं आहे. आणि अशी मोगम पत्र देऊ नका, लोकांच्या भावनेशी खेळू नका. संघटना आहे म्हणून चाललंय, नाही तर लोक कशी दाद घेणार? त्यांना काय माहिती आहे लेखा परीक्षण काय असते? तुम्ही आपलं काय काढताय आणि देताय, ग्रामसेवकांना वाचवताय, सरपंचांना वाचवताय, बॉडीला वाचवताय. हे करू नका आणि वाचणार नाही ते. मग मंत्री महोदय त्यांच्या बाजूने असू देत, आमदार त्यांच्या बाजूने असू देत आणि तुम्ही सगळे अधिकारी असू देत, तरी ते वाचणार नाही. जे सत्य आहे ते सत्यच आहे. या सत्याला तुम्ही 1 ते 64 मुद्द्याला उत्तर द्या. प्रत्येक मुद्द्याचं विश्लेषणानं मुद्दा द्या. हे आम्ही बघितलं आणि या या मुद्द्यात आढळत नाही, आता द्या ना आम्हाला.
साहेबांना काय करूया, समितीबरोबर चर्चा करा आणि समितीचं पत्र निवडून की नाही साहेबांनी डिजिटल साईज
चर्चा करू समितीसाठी. हा
हा द्या ना, सगळं देताय.
तो बोलते, कारण कसं आहे, ऊन पण आहे आणि उन्हात
हा
मागणी चुकीची असं पण म्हणणार शक्य
नाही नाही नाही, त्याला काय
नाही नाही, ऐका तुम्ही, ऐका मी सत्य स्वीकारणार आहे.
त्याच्यासाठी
तेच की नाही, आम्हाला पटत नाही.
समजा त्यांचा कारभार चांगला असेल तर ग्रामसेवकांपासून सरपंचांचा आम्ही सत्कार करायला जाणार, 100% जाणार. कारण आमच्या मागणीनुसार तो कारभार असेल
चौकशी करा मग.
तुम्ही काय नियम आहे करा असं म्हणणारच नाही हो.
तर त्यांच्या नाही नाही, माझं काय मत आहे, दोष आढळला तर कारवाई करा ही मागणी आहे.
दोषी आढळलं तर कारवाई करा, तर कारवाई.
दोष आढळला असेल तर कारवाई व्हायलाच पाहिजे. दोष आढळत नसेल आम्ही त्यांचं स्वागत करू, नक्की करू की आम्ही अशी अशी मागणी केली होती.
आता आम्ही काय करतो, पाहिजे म्हणून आम्ही अनाऊन्स केलेले आणि तुमचा साहेबांनी सांगावं.
हा या सगळ्या
साहेबांचं तसंच काही चर्चा झाली ना
हा तुम्ही करा.
चौकशी समिती नेमूया, तर बघूया.
हा आणि त्याची मुदत घालून आम्हाला 1 ते 64 मुद्द्याचं आम्हाला तुम्हाला मुदत घालून द्यावं लागेल. यात आचारसंहितेचा काही प्रॉब्लेम नाही.
नाही, चौकशी
त्यामुळं आचारसंहिता जरी असली, नाही नाही ऐका, जरी असली तरी हा काही संबंध येत नाही, आंदोलनाला संबंध येत नाही.
चौकशी आचारसंहितेचा काय संबंध आहे?
त्यामुळं आमचं मत आहे, आमचे मुद्दे चुकीचे असतील तर आम्हाला सांगा, आम्ही बदलायला तयार. जर आमचे मुद्दे बरोबर असतील तर कारवाई झाली पाहिजे, कारवाई होणं गरजेचं आहे. परवा त्यांना एक पत्र दिलेलं आहे शासकीय.